हे सगळे राजकीय पक्ष आणि त्यांचे कार्यकर्ते, त्यांचे सहकारी पदाधिकारी सगळे सगळे आपल्या कामात व्यस्त आहेत. कारण सोमवारपासून फॉर्म भरायला सुरुवात झाली, सतरा तारखेपर्यंतच नगरपालिका, नगरपंचायती याचे फॉर्म भरण्याचं काम चाललंय. त्याच्यामुळे प्रत्येक जणच आपल्या आपल्या कामामध्ये व्यस्त आहे. कारण ते सगळ्या गोष्टी एबी फॉर्म, ते त्याच्या सह्या ज्या असतात त्या कलेक्टरला कळवायच्या असतात, या सगळ्या गोष्टी घडतात.
दादा, शहरातल्या जिल्ह्यातील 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 जिल्ह्या
दादा, शेतकरी शेतकरी शेतकऱ्यांच्या विषयाच्या संदर्भातला प्रश्न आहे. वीस वीस हजार वीस हजार कोटींची जी मदत झालेली आहे शेतकऱ्यांना, आज दत्तामामाने देखील त्या संदर्भातला जी आर झालाय ते सांगितलंय.
जिल्ह्यातील
येत्या काळात अजून अशीच मदत सुरू राहणार आहे.
मी तुम्हाला मागे सांगितलं, आमचं बत्तीस हजार कोटीचं पॅकेज होतं. नंतर पुन्हा आम्ही पॅकेज दिल्यानंतर दिवाळी झाली, दिवाळीनंतर पण पाऊस पडला, पुन्हा ते पॅकेज जवळपास आठ हजार कोटीने वाढलं, असं चाळीस हजार कोटी रुपयाचं पॅकेज झालं. केंद्राची टीम पहिली येऊन गेली, आता दुसरी पण टीम येते. आम्ही त्यांच्याकडनं देखील त्याच्यामध्ये मदत मागतोय. राज्य सरकारची जबाबदारी आहे, परंतु अशा प्रकारचं नैसर्गिक संकट कुठल्याही राज्यामध्ये देशातले आलं तर केंद्र सरकार पण त्यांची टीम पाठवून त्याचा आढावा घेतं आणि ते पण त्याच्यामध्ये आर्थिक मदत करतं. आम्हाला विश्वास आहे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, अमित शहा साहेब हे सगळे या कामामध्ये राज्याला मदत करतील. आणि आम्ही त्यांना भेटून मध्ये त्यांचे दौरे मुंबईमध्ये झाले त्यावेळेस आम्ही त्यांच्या कानावर घातलं, महाराष्ट्राचे दौरे झाले तेव्हाही घातलं.
दादा, जिल्ह्यातील जिल्ह्यातील काही
अंजली दमानिया
दोन दिवस झालं पुण्यातील पुण्यातल्या
दमानिया तुमचा राजीनामा
विचारतायत,
इच्छुकांचा आता
मागतायत, परवा दिवशीपासून
तुम्ही तुम्ही जर का
त्या
आंदोलन करतायत.
पदावर असाल तर निपक्षपाती चौकशी होणार नाही, तुम्ही राजीनामा द्यावा असं त्यांचं म्हणणं आहे.
माझ्या सद्विवेक बुद्धीला स्मरून मला जे योग्य वाटेल ते मी करीन.
दादा,
दादा, पुण्यातल्या पुण्यातल्या इच्छुकांच्या तुम्ही मुलाखती वगैरे घेताय, मात्र युतीचं काय ठरलंय का? काही ठिकाणी शरद पवार गटाची युती तुमचा पक्ष करणार आहे असं समजतंय.
काही काही नगरपालिका
मी मी त्यांना माझ्या कार्यकर्त्यांना सांगितलं, त्या त्या भागामध्ये तुम्हाला जे योग्य वाटतं ते त्या ठिकाणी करा. कारण काय झालं, अकरा तारखेला माझ्या माहितीप्रमाणे ड्रॉ निघाले आरक्षणाचे, आणि आरक्षणाचे ड्रॉ निघाल्यानंतर मग तो चारचा प्रभाग, इथं पाचचा आहे ना, काही एखाद्या ठिकाणी पाचचा प्रभाग, हा एकच आहे पण आहे, असे कसे असावे, त्याच्यामध्ये महिला कुठल्या घटकातल्या म्हणजे ओबीसी, सर्वसाधारण, एस सी, एस टी, पुरुष कसे, अशा सगळ्या गोष्टी चाललेल्या आहेत.
एकच
प्रत्येक जण आपापल्या पद्धतीनं आपल्या विचारांचं पॅनल कसं स्ट्रॉंग होईल याबद्दलचा प्रयत्न त्या ठिकाणी करतायत आणि सगळ्याच राजकीय पक्षांचं ते
दादा दादा राष्ट्रवादी शरद पवार गटाची युती
दादा दादा
दोन दोन
तुमचा ग्रीन सिग्नल आहे का?
जेजुरी
राष्ट्रवादी
राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या युतीशी तुमचा ग्रीन सिग्नल
असेल जेजुरी असेल, दौंड असेल.
त्या संदर्भामध्ये मी त्यांना सांगितलेलं आहे.
आहे का?
आज मला सुभाष जगताप पण भेटले, आज मला सुनील टेंगरे पण भेटले, टिंगरे पण भेटले, मला चेतन तुपेजी भेटले, दत्ता धनकवडीजी भेटले, सगळे अनेक मान्यवर, माजी नगरसेवक पण भेटले आणि हे आमचे सहकारी पण भेटले. त्यांना मी सांगितलं की तुम्ही चाचपणी करा, मी परत दोन दिवसांनी येतो आणि त्या पद्धतीने, कारण अजून पुण्यातल्या निव- म्हणजे महानगरपालिकेच्या निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर झालेला नाहीये. त्याच्यावर काय काय होतंय, कसं कसं होतंय, नऊ वर्षांनी निवडणुका लागल्या म्हणजे एक बॅचच जवळपास तिची संधी गेलेली आहे. त्याच्यावर काही जुने पण इच्छुक झालेले आहेत साहजिक आहे आणि नवीन पण वाटतं की आता आम्ही नव्या दमाचे, आम्हाला पण संधी मिळाली पाहिजे, अशा प्रकारची.
दादा, दोन राष्ट्रवादींच्या समीकरणाबाबत काही चर्चा होती आहे.
दादा, दिल्ली में बम ब्लास्ट हुआ, उसके बाद में देश के अलग अलग राज्यों में सुरक्षा व्यवस्था बढ़ाई गई है.
दोन राष्ट्रवादींच्या समीकरणाबाबत काही आहे?
महाराष्ट्र किस तरह सावधानियां बरत?
अरे बाबा, मी तेच सांगतोय ना. आता तुम्ही प्रत्येक वेळेस, आज आम्ही नाशिकमध्ये आहोत, महायुतीच्या संदर्भात आमचं काम चाललेलं आहे, परंतु आता साधारण नगरपालिका नगरपंचायतीच्या निवडणुकीमध्ये कुठल्या कुठल्या शहरामध्ये काय काय घडतंय हे साधारण अंदाज त्या ठिकाणी येईल. तो अंदाज आल्यानंतर पुढच्या गोष्टी त्या ठिकाणी ठरतील.
दादा, तुमच्या साहेबांशी काय बोलणं झालंय का या संदर्भात? स्थानिक स्वराज्य संस्था एकत्र लढायचे, कारण ज्या पद्धतीने हालचाली होत आहेत पिंपरी चिंचवडमध्ये, तुमचेच पदाधिकारी सांगतायत की दादा आणि साहेबांचं बोलणं सुरू आहे.
नाही नाही. हो का, वेगवेगळे कार्यकर्ते वेगवेगळी भूमिका मांडतात. आता त्यांना जे त्यांच्या मनात येतं ते बोलून दाखवतात त्याला.
तुमच्या मनात काय?
आमच्या मनामध्ये पहिल्यांदा मी माझ्या पिंपरी चिंचवड, पुणे सगळ्या भागातल्या माझ्या सहकाऱ्यांना सांगितलं, तुम्ही चाचपणी करा. चाचपणी करून समोर कसं कसं काय काय घडतंय त्या पद्धतीनं आपण आपले निर्णय घेऊ.
त्यांनी पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह रिपोर्ट दिला तर तुम्ही एकत्र लढाल का दादा?
शहरातले पदाधिकारी घेऊन बसला नाही तुम्ही. तुम्ही शहरात शहरातले पदाधिकारी अं, त्यांच्याशी अजून बोलणं, दोनदा आलात तुम्ही सोमवारी मागच्या आठवड्यात, आता पण आलात.
दादा, पॉझिटिव्ह रिपोर्ट आला तर तुम्ही एकत्र लढाल का?
शहरातले पदाधिकारी शहरातले पदाधिकाऱ्यांसोबत तुम्ही चर्चा नाही केली, ग्रामीण भागातले जिल्हा परिषद, नगर परिषद श-
असं कोणी सांगितलं? मी आता तुला नावच सांगितलं.
नाही दादा,
शहरातले
अहो,
दादा हे
नाही नाही निवडणुकीच्या
शहरातल्या
याच याच
अनुषंगाने निवडणुकीच्या
निवड हा.
नेत्यांनी तुम्हाला पॉझिटिव्ह रिपोर्ट दिला तर तुम्ही एकत्र लढाल का?
थांबा, माझी तुला सूचना करतो की आता सध्या सगळ्या आपल्या नगरपालिका, नगरपंचायत, त्याच्यावर त्याची तर आता फॉर्म भरायला सुरुवात झाली, त्याच्यावर त्याला मला टॉप प्रायोरिटी द्यावी लागेल. आता त्याच्यानंतर कदाचित जिल्हा परिषद आणि तालुका पंचायत जाहीर होतील कदाचित, पण तो निवडणूक अधिकाऱ्यां निवडणूक अधिकाऱ्यांचा अधिकार आहे, आयोगाचा अधिकार आहे आणि त्याच्यानंतर महानगरपालिका येते. मी आता शहरामध्ये जे काही प्रमुख सहकारी आहेत त्यांची नावं पण घेतली, त्यांच्याशी मी बोललो, आज सांगितलं. त्याच्यामध्ये काही सगळ्यांशीच मला सगळ्यांशी चर्चा करूनच आज ही काही मी पहिली निवडणूक लढवत नाही. अशा कितीतरी निवडणुका आम्ही लोकांनी लढवलेल्या आहेत, त्याच्यावर हे आम्हाला नवीन नाही. आम्ही योग्य पद्धतीनं आमच्यामध्ये एकोपा राहून आमच्यामधले ताकदीच्या लोकांना एकत्र आणून चांगला प्रभागामध्ये प्रतिनिधित्व देऊन पुढे जायचं आम्ही ठरवलं.
दादा, बारामतीमध्ये बारामतीमध्ये जे पाऊस
दादा, हे जे तुम्ही नावं घेताय, दादा, हे तुम्ही नावं घेताय हे दादा
मी सांगितलं बारामती.
जय पवार यांची चर्चा आहे.
दादा दादा, ते जे तुम्ही नावं घेतायत हे लो- माध्यमांच्या समोर येऊन त्यांची प्रतिक्रिया देतायत की दोघं एकत्र लढले तर फायदा होईल, त्यांचं हे मत आहे.
नाही, तो नाही उभा राहणार. अरे बाबा,
म्हणजे या तुमच्या जे नावं
कुणाचं?
दोन्ही
घेताय तुम्ही, तुमच्या नेत्याचे
दोन्ही
राष्ट्रवादी एकत्रित आल्या तर
सुनील टिंगरे असेल, इतर असतील.
राष्ट्रवादी एकत्र लढले तर.
मी तुम्हाला काय सांगितलं, त्याच्या संदर्भामध्ये आम्ही सहकाऱ्यांशी चर्चा करू आणि काय तो योग्य निर्णय घेऊ. पहिल्यांदा ज्या संघटनेमध्ये आम्ही काम करतो त्या सगळ्या माझ्या पदाधिकाऱ्यांचा, कार्यकर्त्यांचा, सहकाऱ्यांचा काय म्हणणं आहे ते त्या पद्धतीनं आम्ही पुढे जाऊ.
प्रशांत जगताप म्हणाले प्रशांत जगताप म्हणाले
दादा,
मला काही मी त्याच्याबद्दल काही बोलू शकत नाही.
दादा, दिल्ली में दिल्ली में जो धमाके हुए हैं, उसके बाद उसके बाद देश के अलग अलग राज्यों में सुरक्षा व्यवस्था काफी कड़ी की गई है.
दादा, आज एटीएस कारवाई करते पुण्यामध्ये.
पुणे में भी पैसे.
काल आम्ही मुंबईमध्ये होतो, कॅबिनेट पण परवा झाली. मुख्यमंत्र्यांनी नाही, कालच झाली, काल चुकून मी परवा म्हणतो. मुख्यमंत्र्यांनी चर्चा करत असताना त्यांनी स्वतः सगळ्यांना हाय अलर्ट करायला सांगितलेलं आहे. पोलीस डिपार्टमेंटला बारकाईने लक्ष ठेवा म्हणून सांगितलेलं आहे. आम्ही सीपी वगैरे सगळ्यांशी बोललेलो आहे, कारण शेवटी अशा प्रकारच्या घटना देशातल्या कुठल्याही भागामध्ये झाल्या की प्रत्येक शहरातली मोठी शहरं विशेषतः त्यामध्ये कुठं तपास करणं, चेक नाके उभे करणं, संशय जर कुठं सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये असं वाटलं तिथं जरा संशय येतो त्याबद्दलची माहिती घेणं, या सगळ्या गोष्टी पोलीस खात्याच्या चालू आहेत.
दादा, काल तुम्ही आणि तटकरे साहेब मुख्यमंत्र्यांना वर्षावर जाऊन भेटलात, काय काय झालं बैठकीत?
दादा, ग्रामीण भागामध्ये चांगलं इन्कमिंग होतंय. आज जेजुरीमध्ये एक मोठा तुमच्याकडे चेहरा तुमच्याकडे आलाय, पवार गटातून तुमच्याकडे आलाय.
अरे बाबा, बेरजेचं राजकारण करायचं आम्हाला स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांनी शिकवलेलं आहे.
बाबा सर,
बाबा विचारा काय?
काय म्हणले?
काल मुख्यमंत्र्यांना तुम्ही जाऊन भेटले, तुम्ही तटकरे, काही इलेक्शन संदर्भात चर्चा झाली की काही नाही?
इलेक्शनच्या संदर्भामध्ये हे जे काही चाललेले आहे त्याबद्दल की बाबा साधारण काय लाईन ठेवायची, काही काही ठिकाणी तिथले वेगवेगळ्या गोष्टी कानावर आल्या जिल्ह्यातल्या, तर त्याच्याबद्दल राज्याच्या प्रमुखांशी भाजपचे निर्णय स्वतः मुख्यमंत्री रवींद्र चव्हाण साहेब आणि चंद्रशेखर बावनकुळे हे तिघं घेत आहेत. त्याच्यावर तिथं बावनकुळे साहेब पण होते आणि मुख्यमंत्री पण होते वर्षा, तर ते म्हणले तिथंच या, म्हणून आम्ही तिथं गेलो आणि त्यांच्याशी चर्चा केली. एकनाथराव ते ज्ञानेश्वरीला शेजारीच असतात, त्याच्यावर ते तिथल्या तिथं म्हणजे बोलता येतं. शेवटी आम्ही सगळेजण मिळून एनडीए आणि महायुती यांच्यामध्ये एकत्रपणे जातोय. लोकसभा विधानसभेला आम्ही सगळ्या आमच्या आमच्या कार्यकर्त्यांना त्यांचा प्रचार महायुतीचा करायला सांगितलेला आहे. आता कार्यकर्त्यांची निवडणूक आहे, त्यावेळेस त्यांना पण कशी आपल्याला ताकद देता येईल याबद्दलचा प्रयत्न आम्ही सगळेजण आमच्या आमच्या स्तरावर करतोय.
दादा दा- दा- दादा बेरजेचं राजकारण म्हणालात, हेच बेरजेचं राजकारण दादा पवार कुटुंबात करताना दिसतील का? ऍड मायनस
त्या संदर्भामध्ये तुला एक माहिती का रे बाबा, मी नेहमी राज्यात सांगतो, राजकारणात कुणीच कुणाचा कायमचा शत्रू नसतो, राजकारणात कुणी कुणाचा कायमचा मित्र नसतो, असं म्हणतात.
दादा, आम्हाला माहिती आहे की ताई आणि साहेबांनी सांगितलं की सगळ्या स्थानिक निवडणुका दादांनी सगळं लीड करावं, दोन्ही गट
तुला कोणी सांगितलं?
दादा, त्या तुमच्या पक्षातल्या रुपाली ठोंबरे तुम्हाला भेटतायत, ते सोशल मीडियावर पोस्ट करतात, मी दादांना भेटायला आलो, नाश्त्याला परत गेलो, असं काहीतरी त्यांचं काही बिनसलंय का?
बरोबर. अजिबात नाही, तुला काही माहिती नाही. मी रुपाली ताईंना भेटलो, मी त्यांच्याशी बोललो. त्यावेळेस अभय मांढरे पण होता. अभय का इथं?
तुम्हाला बघून पुढे गेला.
अभय पण तिथं होता आणि मी ताईंना जे काही सांगायचं ते सांगितलेलं आहे. तो आमच्या परिवारातला अंतर्गत प्रश्न आहे. आम्ही कुटुंब म्हणून, परिवार म्हणून समजतो. त्याच्या त्याच्यात आपल्याला काही खमंग बातम्या मिळतील असे काही
वाद मिटलाय का पण दादा?
दादा, वाद
वाद मिटवणं हे माझं काम आहे. मी पक्षाचा प्रमुख आहे. त्याच्यातनं तुम्ही जसा तुमच्यात वाद झाला की तुम्ही तुमचा मिटवता, तसं मलाही माझ्या पक्षात झालं पण मिटवावं लागेल.
दादा, तटकरे गट नेहमी हावी होतो असं एक आरोप होतो. तटकरेंनीच सगळी कारवाई केली असं एक
दादा, एक
गेलं.
असं कोणी कोणाचा, आम्ही सगळे मिळून निर्णय घेत असतो.
दादा, बिहार के एग्जिट पोल में एन डी ए को बड़ी जीत मिल रही है, दिखा रहे हैं.
अरे, एग्जिट पोल है ना वो, चौदह तारीख तक रुको रुको रुको.
दादा, जर साहेबांनी आशीर्वाद दिला तर तुम्ही पुढाकार घ्याल का
आप-
कशामध्ये बाबा?
एकत्र येण्यासाठी दादा? आम्हाला नाही दादा, हे जनतेचं- अहो, तुमचे दादा, तुमचे कार्यकर्त्यांमध्ये हे संभ्रम आहे दादा, एकत्र लढतील तर ताकद वाढेल, काय येते?
तुला काही सकाळपासून कुठे आम्ही आमचा आम्ही आमच्या पक्षाचं बघू ना, तू नको काय.
दादा.
दादा, नॉन पॉलिटिकल प्रश्न आहे.
मुलाखती मुलाखती उद्या बारामती आणि अं,
दादा दादा नॉन पॉलिटिकल प्रश्न आहे. नागरिकांचा जो सिविक सेन्स, आता आपण खूप व्हिडिओ बघतोय की पुणेकरांचा सिविक सेन्स गणतोय प्रत्येक ठिकाणी, म्हणजे फुटपाथवरती गाडी चालवणं असेल किंवा रात्री रस्त्यावरती कचरा टाकणं असेल, तर नागरिकांना तुम्ही पुणेकरांना पुणेकरांना काय
आज आज जी घटना तुम्ही ह्या चौकात बघताय, मी आता भाषण पण काय केलं, मी कुठेही पॉलिटिकल भाषण केलं नाही. आपल्या सगळ्यांनी मिळून पुणेला कसं चांगल्या पद्धतीनं पर्यावरणचा सगळा विचार करून, स्वच्छतेचा विचार करून त्या पुण्याला पुढे देता येईल हा प्रयत्न सगळ्यांनी मिळून करायचा. त्याच्याकरता तुम्ही पण थोडस मीडियाच्या मार्फत काही चांगल्या चांगल्या गोष्टी दा- दाखवल्या तर त्याचा फायदा होईल. काही खराब गोष्टी दाखवायच्या नंतर त्याचं परिवर्तन कसं, आता चित्रफीत दाखवली, पूर्वी कसं होतं आणि आता कसं झालं, आपोआप सगळ्यांना त्याच्यातनं समाधान मिळतं आणि मग त्याचं अनुकरण इतर पण करतील. हे आम्ही ज्या पद्धतीनं पुढं जातोय हे काही एवढ्या पुरतं नाही. आता हे सगळीकडं वेगवेगळ्या भागातल्या कार्यकर्त्यांनी, एनजीओनी त्या त्या भागामध्ये द्यावं याचं
दादा, गुन्हेगारी वाढते पुण्यातली दिवसेंदिवस.
मी मागे अनेक वेळा सांगितलं होतं की टायरमध्ये टाका वगैरे,
रस्त्यावर खून होत आहेत अक्षरशः.
त्या
पण एक ट्रेंड असा दिसतो आता अल्पवयीनच्या मुलांच्या संदर्भात काय?
मी सांगितलेला गोष्ट खरी आहे. चौदा वर्षाची, पंधरा वर्षाची मुलं, त्याच्याकरता आम्ही केंद्र सरकारच्या पण लक्षात आणून देतोय. ते अठराचं आहे, ते जरा काढून चौदा पर्यंत आणलं तर याचा उपयोग होईल. कारण काय झालंय, हे जे काही चुकीची प्रवृत्ती, विकृती म्हणा, ही लोक त्यांचा हेतू साधण्याच्या करता मायनॉरिटी मधल्या मुलांना, म्हणजे कमी वयाच्या मुलांना त्याच्यामध्ये अं, सामावून घेतायत आणि त्यांना ते कर- करण्याला भाग पाडतायत. कारण त्याच्यात पुढं ज्या कार्यवाही करायची असते, कलम लावायची असतात, त्याच्यात काही अडचणी येतात आणि म्हणूनच त्याच्यात बदल काळानुरूप बदल करता येतो. तसा बदल मला असं वाटतं की केंद्र पण ही गोष्ट सिरियसली घेतील, कारण हा सगळ्या देशाच्या दृष्टिकोनातला महत्वाचा आज एक प्रश्न निर्माण झालेला आहे.
संभाजीनगर ते पुणे एक महामार्गाचा एक फोटो व्हायरल झालेला आहे.
दादा, स्टॅम्प ड्युटीचं काय? कारण आज बावनकुळे बोलले की
बरोबर आहे, त्याचं काम नॅशनल हायवे नितीन गडकरी साहेब आणि केंद्र सरकार करू पाहत आहे, कारण आत्ताचा आहे तो रोड कमी पडतोय. मी मगाशीच वाहनांचा उल्लेख केला.
मध्येच बोलू नका.
आता पूर्वी दहा टनी ट्रक असायचे, आता वीस टनी ट्रक, पन्नास टनी ट्रक निघालेले आहेत. आणि म्हणून अशा अं, विस्तृत रोडची खऱ्या अर्थाने वाहतुकीची कोंडी सोडवण्याच्या करता गरज आहे.
दादा, स्टॅम्प ड्युटीचं काय? बावनकुळे म्हणाले की एवढं भ- भरायची गरज आहे की नाही तपासावं लागेल.
अरे बाबा थांब ना, आता मी कितीदा सांगितलं.